रामकृष्ण हरी. समचरण सरोजम सांद्र नीलाबुदाभं जघन निहतपाणी मंडलम मंडलानं तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैधवलहासम विठ्ठलम चिंतयामि. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती <clears throat> नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संतश्रेष्ठ जगद्गुरु वैराग्याचे महामेरू, भागवत मंदिराचा कळस आकाशा एवढे, पंचम वेद निर्माण करणारे असे देहू निवासी संत तुकाराम महाराज यांच्या 375व्या अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. यावर्षी म्हणजे 2025 जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा 375वा अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सोहळा अतिशय <clears throat> नयनरम्य आणि भक्तिभावाने थाटात उत्साहात साजरा केला जात आहे. आपल्यासाठी हा अलभ्य लाभ आहे. आपल्या भाग्याने आपल्याला तो प्राप्त झालेला आहे. जन्म हे तीन प्रकारे होतात: स्वच्छा, परेच्छा आणि अनिच्छा. देव <clears throat> जीव अनिच्छेने जन्माला येतो, देवाला आणावं लागतं आणि संत स्वइच्छेने येतात आणि जातात. जीवाला जन्ममरण आहे म्हणून त्यांचं श्राद्ध केलं जातं. भगवंत पूर्णत्वाने अवतार घेतात म्हणून त्यांची जयंती साजरी केली जाते आणि संतसुद्धा पूर्णत्वानेच अवतार घेतात आणि आपले कार्य पूर्ण झाल्यावर निघून जातात, म्हणून त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. परंतु ते ज्या तिथीला जातात ती तिथी ते अमर करून जातात, पवित्र करून जातात.
हा मृत्यूलोक आहे. अशा या मृत्यूलोकामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले, म्हणून त्यांची तुकाराम बीज साजरी केली जाते. तुकाराम बीज म्हणजे पौर्णिमेनंतरची दुसरी तिथी, द्वितीया. असे हे जगद्गुरु संत तुकाराम महाराज चारही युगात भगवंताबरोबर जन्माला आलेले आहेत. सतयुगामध्ये ते भगवंताबरोबर प्रल्हाद म्हणून जन्माला आले. त्रेतायुगामध्ये ते श्रीरामाबरोबर अंगद म्हणून जन्माला आले. द्वापार युगात ते श्रीकृष्णाचा मित्र उद्धव म्हणून जन्माला आले आणि तेच कलियुगामध्ये संत नामदेव महाराज म्हणून जन्माला आले. तेच नामदेव महाराज परत पुन्हा तुकाराम महाराज म्हणून जन्माला आले. ज्ञानाचा तो एका आणि नामाचा तो तुका. संत नामदेव महाराजांनी शतकोटी अभंग रचना करण्याचा संकल्प केला, कारण त्रेतायुगामध्ये वाल्मिक ऋषींनी शतकोटी रामायण केलं होतं. जेव्हा भगवंताला कळले की नामदेवाने 100 कोटी अभंग रचना करण्याचा संकल्प केला आहे, तेव्हा भगवंत नामदेव महाराजांना म्हणाले, नामा, अरे असा कसा संकल्प तू केलास? कारण हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगामध्ये आयुष्य मर्यादा कमी आहे, परंतु भक्ताचं कार्य पूर्ण करण्यासाठी भगवंत स्वतः नामदेवरायांबरोबर अभंग रचना करण्यास बसले. नामदेवरायांबरोबर त्यांचं सर्व कुटुंब आणि दासीजनीसुद्धा अभंग लिहिण्यास बसले. तरी पण फक्त 96 कोटीच अभंग रचना झाली, कारण नामदेव महाराजांचं अवतार कार्य पूर्ण झालं होतं आणि त्यांनी पंढरपूरला महाद्वारामध्ये संपूर्ण कुटुंबासह समाधी घेतली. नामदेव महाराजांचा संकल्प पूर्ण झाला नाही म्हणून भगवंत नामदेव महाराजांना म्हणाले, नामा, तुझा संकल्प पूर्ण झाला नाही, तर मग चला आता अवतार घ्या.
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथून या. तेच नामदेव महाराज तुकाराम महाराज म्हणून जन्माला आले. परंतु तुकाराम महाराज भगवंताला म्हणाले, देवा मी अवतार घेईन पण माझ्या दोन अटी आहेत. पहिली अट म्हणजे तुम्हाला न्यायला आलं पाहिजे आणि माझी दुसरी अट अशी आहे की हा माझा शेवटचा जन्म असेल. भगवंताने अट कबूल केली आणि तुकाराम महाराजांनी अवतार घेतला. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. भागवत मंदिराचा तुकाराम महाराज हे कळस झाले. कळस म्हणजे कळसानंतर काहीच नसतं. होईल येणे कळसा आले, शिरावले अंतरी, बीज लावून केलेलाही आम्हा जन्म मरण नाही. म्हणून तुकाराम महाराज यांची बीज साजरी केली जाते. तुकाराम महाराज जन्माला आले आणि त्यांनी 4 कोटी अभंग रचना, प्राप्त प्रसंगानुसार 4 कोटी अभंग रचना केल्या. त्यांनी लोकांना त्या अभंगातून प्रबोधन केले, उपदेश केले, मार्ग दाखवला. परंतु काही लोकांना ते मान्य झालं नाही आणि त्यांनी तुकाराम महाराजांच्या अभंग गाथा दगडाला बांधून इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकल्या. परंतु भगवंताच्या कृपेने इंद्रायणी मातेने तुकाराम महाराजांच्या गाथा परत दिल्या. जळी दगडासहित वया तारियेल्या जैशा लाया. परंतु आजही तुकाराम महाराजांचे अभंग गाथा मानव जीवनाला, मानव जीवाला तारत आहे. असो, अशा प्रकारे तुकाराम महाराजांचे अवतार कारणे पूर्ण झाले, साधन सिद्ध झालं, जीवनाची धन्यता झाली. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. त्यांनी बघितलं, जन हे देखे गुंतले प्रपंचे, स्मरण ते त्याचे त्यासी नाही. त्यांनी वैकुंठाला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना वैकुंठाची, भगवंताची ओढ लागली. त्यांनी ते म्हणाले, आता दिसू नये जना ऐसे करेगा नारायणा. त्यांनी संतांजवळ भगवंताला निरोप पाठवला. एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार, माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, तुका म्हणे मज आठवा मुळ लवकरी पाठवा. संतांनी तुकाराम महाराजांचा निरोप भगवंताला दिला आणि भगवंताने येण्याचे कबूल केले. फाल्गुन शुद्ध दशमीला भगवंत देहूमध्ये तुकाराम महाराज यांना वैकुंठाला नेण्यासाठी आले. भगवंत आलेले पाहून तुकाराम महाराजांना खूप आनंद झाला. ते सर्व लोकांना सांगू लागले, भगवंत मला वैकुंठाला नेण्यासाठी आले आहे, तुम्ही पण चला माझ्याबरोबर. परंतु लोक म्हटले, आम्ही येणार नाही. कारण तुकाराम महाराजांना भगवंत दिसत होते, लोकांना भगवंत दिसत नव्हते. लोक म्हणायला लागले, तुकाराम महाराज तुम्ही जा, पण जाता जाता आम्हाला आशीर्वाद देऊन जा. तुकाराम महाराज म्हटले, कर्म धर्म तुमचे असावे कल्याण, तुमचे कल्याण असो, तुम्ही जसे कर्म कराल तसं तुम्हाला फळप्राप्ती होईल. आणि भगवंत तुकाराम महाराजांना नेण्यासाठी आलेले पाहून तुकाराम महाराजांना एवढा आनंद झाला, भगवंताला कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्यांना झालं. आणि त्यांच्या मुखातून अभंग बाहेर पडला. पाहुणे घरासी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार, कोप मोडकी जर्जर. दरदरीत पाण्यामध्ये रांधियेल्या कणा, घरी मोडकी या बाजा, वरी वाकळाच्या शेजा. तुका म्हणे मुखशुद्धी, तुका म्हणे मी निर्बळ. तुकाराम महाराजांनी भगवंताला पाहुण्याची उपमा दिलेली आहे. ऋषिकेश हे भगवंताचं एक नाम आहे. पाहुणे तीन प्रकारचे असतात आणि पाहुणे आले म्हणजे पाहुणचार आलाच. पहिला जीव पाहुणा आहे. जीव हा यमाचा पाहुणा आहे. माऊली म्हणता, हरिविण जन्म तो नरक पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. जीव हा यमाचा पाहुणा आहे. मारिती झोडीती यमाचे किंकर. यमाच्या दारात मानवाच्या पाप पुण्याचा हिशोब होतो.
तेथे दयामाया काहीच नाही. म्हणून जीव हा यमाचा पाहुणा आहे. जीव हा देवाचाही पाहुणा होऊ शकतो. माऊली म्हणतात, तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांते दया पाहुणा रे करी. केव्हा भगवंताची भक्ती आणि भगवंताचं नामस्मरण केलं तर हा जीवसुद्धा भक्तिमार्गाने गेल्यास देवाचा पाहुणा होऊ शकतो. दुसरा पाहुणा आहे भक्त पाहुणा. ब्रह्मरसाचे पारणे अर्जुना लागी केले नारायणे, तेची समयी पाहुणे पातलो आम्ही. महाभारताच्या वेळेस व्यासांच्या कृपेने संजयाला दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती आणि त्याच्यामुळे अर्जुनाबरोबर संजयाला पण भगवंताचं विश्वरूप बघायला मिळालं आणि ब्रह्मरसासारखी गीता ऐकायला मिळाली. म्हणून ज्ञानेश्वर माऊली संजयाला पाहुणा म्हणतात, भक्त पाहुणा. तिसरा आहे देव पाहुणा. पहिलं तोगे काऊ कोकत आहे, पाहुणे पंढरी राहू घरा काही येते. माऊली एका अभंगातून म्हणतात, भगवंत पाहुणे आमच्या घरी येणार आहेत, कारण कावळा सकाळपासून ओरडतोय. देव पाहुणा. म्हणून माऊलींनी तुकाराम भगवंताला पाहुणा म्हटलं आहे. पुंडलिक भक्त पुंडलिकाकडे पण देव पाहुणा म्हणून आले होते, त्यांनी वीट बसायला दिली. शबरीकडे राम पाहुणा म्हणून आले होते, तिने उष्ट्या बोरांचा पाहुणचार केला. विदुराच्या घरी भगवंत पाहुणा म्हणून आले होते, विदुराने कन्यांचा पाहुणचार केला. तशाच प्रकारे आज तुकाराम महाराजांच्या घरी भगवंत पाहुणा म्हणून आलेले आहेत. भगवंत तुकाराम महाराजांच्या घरी भगवंत पाहुणे आले म्हणजे तुकाराम महाराजांच्या हृदयात भगवंत प्रकट झाले. हृदयी प्रेम दाटे, कंठी नीर नोटे, मग प्रगटे रामरूप. तुकाराम महाराजांनी विचार केला, <clears throat> आता पाहुण्याचा पाहुणचार तर व्हायलाच पाहिजे. ते म्हणतात, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. भगवंत पाहुणे तर आलेले आहेत, परंतु त्यांचा पाहुणचार करण्यासाठी तर माझ्याकडे काहीच नाही आणि माझी कोप म्हणजे झोपडी देखील मोडकी आहे. येथे तुकाराम महाराज शरीराला झोपडीची उपमा देतात, कारण हे शरीराला 9 द्वार आहेत आणि रोमारोमात ब्रह्म छिद्र आहेत, त्याच्यामुळे ही झोपडी मोडकी आहे, जर्जरित झालेली आहे. तर अशा या झोपडीत मी भगवंताचा काय उपचार करू? कोप मोडकी जर्जर. भगवंता तुझी घोंगडी चांगली रे आणि आम्हासी का दिली वांगुली रे. तुकाराम महाराजांच्या घरात पाहुणचाराला काहीच नव्हते, फक्त पसाभर कन्या होत्या. तुकाराम महाराजांनी पातेलेभर पाण्यामध्ये त्या पसाभर कन्या शिजत टाकल्या आणि कन्या शिजून झाल्यावर पात्रावर त्या भगवंताला जेवायला बसवलं आणि पात्रात त्या कन्या वाढल्या. त्या कन्या पाणी जास्त असल्यामुळे पातळ झाल्या, त्या पात्रामध्ये इकडे तिकडे जाऊ लागल्या. म्हणून भगवंताला त्या दोन हाताने सुद्धा आवरेना, म्हणून भगवंत चतुर्भुज झाले आणि आपल्या चारी हाताने अत्यंत प्रेमाने भक्तिभावाने त्या कन्या खाऊ लागले. थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. हे जे जग आहे, हे आपलं जीवन आहे, ते जलमय आहे आणि त्याच्यामध्ये विषय ह्या कन्या आहेत. परंतु भगवंताला काही अर्पण करायचं म्हणजे त्याच्यामागे प्रेम पाहिजे, तर भगवंत संतुष्ट होतो. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयत्न. भगवंत त्याचा स्वीकार करतात आणि प्रसन्न होतात. कोप मोडकी जर्जरत दरदरीत पाण्यामध्ये रांधिल्या जैशा कन्या, घरी मोडकी या बाजा वरी वाकळाच्या शेजा. भगवंताला तुकाराम महाराजांनी बैठक टाकली आहे आणि त्याच्यावर अंथरून टाकलं आहे.
मोडकी बाज आहे. बैठक कसली आहे? मोडकी बाज आहे आणि त्याच्यावर वाकळ म्हणजे गोदडी अंथरली. आता खाट, बाज म्हणजे खाट, पलंग आणि गोदडी म्हणजे चादर. तुकाराम महाराजांनी येथे हृदयाला खाटेची उपमा दिली आहे. आपले अंतःकरण हे चतुष्टय आहे, मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त. या अंतःकरणरूपी खाटेला चार पाय आहेत, मनरूपी अहंकार आणि चित्त. त्या अंतःकरणामध्ये विकार, विषय विकार यांनी ती खाट मोडकी झालेली आहे, जर्जरित झाली आहे. घरी मोडकी या बाजा वरी वाकळाच्या शेजा. वाकळाची शेज म्हणजे या शरीररूपी खाटेवर भगवंताने, हृदयरूपी खाटेवर भगवंताने हे शरीररूपी पांघरून अंथरलेलं आहे, गोदडी अंथरलेली आहे. घरी मोडकी या बाजावरी वाकळाच्या शेजा. परंतु तुकाराम महाराजांची चादर, तुकाराम महाराजांची गोदडी निर्मळ आहे, शुद्ध आहे, पवित्र आहे. कारण साठविला जी हृदय मंदिरी त्याची सरली येरझार, सफळ झाला व्यापार. त्यांच्या हृदयामध्ये भगवंत आलेले आहेत आणि त्यांचं मन निर्मळ आहे. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. शेवटी ते म्हणतात मुखशुद्धी तुळशी दळ. जेवण झाल्यावर मुखशुद्धीसाठी तुकाराम महाराज वृंदावनाजवळ गेले आणि तुळशी वृंदावनातून त्यांनी तुळशीची पानं तोडून भगवंताला मुखशुद्धीसाठी दिली. तसं पारमार्थिकरित्या भगवंताला तुळशीदळ खूप आवडतं. बहु आवडे तुळशी बुक्का, तैसीची प्रीती करी भोळ्या भाविका. भगवंताने ते तुळशीचं पान आवडीने खाल्लं. तसं मुखशुद्धीसाठी मसाला पान, लवंग वगैरे देतात. परंतु तुकाराम महाराज म्हणतात मी दुर्बळ आहे, माझ्याकडे मसाला पान वगैरे मुखशुद्धीसाठी दुसरं काहीही नाही. येथे दुर्बळ म्हणजे गरीब नाही बरं का, दुर्बळ म्हणजे नम्रता. मज पामरा हे काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. तुकाराम महाराज हे नम्र आहेत, तसे तुकाराम महाराज बलवान सुद्धा आहेत. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी भगवंताचा पाहुणचार केलेला आहे. पाहुणचार झाल्याच्या नंतर भगवंताने स्वतः तुकाराम महाराजांची यांची पूजा केली आणि म्हणाले, आता चला वैकुंठाला, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्री रंग बोलावितो. आणि फाल्गुन शुद्ध द्वितीयेला तुकाराम महाराज हे देहू येथे नांदुरकीच्या झाडाखाली बसलेले असताना सोसाट्याचा वारा सुटला आणि तुकाराम महाराजांना वैकुंठातून गरुड विमान आले. तुकाराम महाराजांनी यमाच्या डोक्यावर पाय देऊन विमानात बसले. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, काळाच्या डोक्यावर पाय ठेवून विमानात बसून तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. अंतकाळी विठू आम्हासी पावला आणि कुडीसहित गुप्त झाला तुका. रामेश्वर भट ज्यांनी तुकाराम महाराजांची आरती लिहिली ते म्हणतात, म्हणे रामेश्वर सर्वा पुसोनी, तुका गेला विमानी बैसोनी. निळोबाराय ते सुद्धा म्हणतात, जया पूजले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनु मानवी दिव्य रूपीच केली, न त्यागिता दिव्य लोकास नेले. त्यांनी शरीर टाकलं नाही, शरीरासकट ते दिव्य लोकात म्हणजे वैकुंठाला गेले. तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले याबद्दल काही अविचारी माणसे चुकीचे विधान करतात, परंतु तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेल्याचे पौराणिक संदर्भ आहेत आणि संतांचे पुरावे देखील आहेत. आणि संतांनी स्वतः तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठाला जाताना पाहिलेले आहे. पुराणातील संदर्भ म्हटला तर मी अगोदरच सांगितलं, तुकाराम महाराज भगवंताबरोबर सतयुगात जन्माला आले. प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकशिपूने 11 वेळा प्रयत्न केला, परंतु हिरण्यकशिपू प्रल्हादाला मारू शकला नाही. त्रेतायुगात तेच तुकाराम महाराज अंगद म्हणून जन्माला आले. अंगद रावणाच्या दरबारात शिष्टाईसाठी गेले होते, तेव्हा रावणाने देखील अंगदला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु रावण देखील अंगदला मारू शकला नाही. द्वापार युगात उद्धव, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ब्रह्मशापाने सर्व यादवांचा नाश झाला, परंतु उद्धव हे यादव असून देखील ते यादवांबरोबर गेले नाही, ते तपश्चर्या करण्यासाठी बद्रिकाश्रमामध्ये निघून गेले. तेच तुकाराम महाराज कलियुगात नामदेव महाराज म्हणून जेव्हा आले तेव्हा दिल्लीला नामदेव महाराजांच्या कीर्तनात दिल्लीच्या सम्राटाने मेलेली गाय आणून टाकली आणि गायीला जिवंत केले नाही तर कत्तल करण्याचं फरमान काढलं, परंतु भगवंताच्या कृपेने गाय जिवंत झाली. अशा प्रकारे तो सम्राट देखील नामदेव महाराजांना काहीच करू शकला नाही. त्याच्यानंतर तुकाराम महाराज यांच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं ची राजवट होती. तुकाराम महाराज यांनी भक्तितत्वाने पुरुषार्थ घडवला आणि त्या पुरुषार्थाचं, त्या भक्तितत्वाचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलं. अशा प्रकारे अनेक तुकाराम महाराज सध्या वैकुंठाला गेल्याचे पुरावे आहेत. तेच तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्याच्या नंतर 3 वेळा परत आले. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा. त्यांची मुलगी येलवडी या गावात दिलेली होती आणि जेव्हा तुकाराम महाराज वैकुंठाला गेले तेव्हा ती हजर नव्हती, म्हणून तिने आपल्या वडिलांचा धावा केला. आणि वडिलांचं मुलीवर खूप प्रेम असतं आणि आपल्या मुलीसाठी तुकाराम महाराज वैकुंठाहून परत आले. जगनाडे महाराज, संत जगनाडे महाराज त्यांच्या अंतविधीला, त्यांच्या मातीला सुद्धा तुकाराम महाराज परत आले होते. तिसऱ्यांदा तुकाराम महाराज निळोबाराय यांच्यासाठी आले होते, कारण निळोबारायसुद्धा जेव्हा तुकाराम महाराज गेले तेव्हा हजर नव्हते. त्यांनी अनुष्ठान मांडलं आणि तुकाराम महाराजांना वैकुंठाहून उपदेश करण्यासाठी परत बोलावलं. तुझं लागी येथील बोलाविले कोणी, प्रार्थिला वाचून आला सिका. भगवंत आले होते निळोबारायांनी अनुष्ठान केल्यावर, पण निळोबाराय म्हटले, मी तुम्हाला बोलवलं नाही, मी माझे गुरु तुकाराम महाराज यांना बोलवलं. अशा प्रकारे तुकाराम महाराज हे 3 वेळा वैकुंठातून परत आलेले आहे. असे या तुकाराम महाराजांना त्रिवार वंदन आणि धन्य तुकोबा, समर्थ ज्ञाने केला हा पुरुषार्थ. विठ्ठल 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 विठ्ठल.